हुर्र, साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गावशिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
गावशिवांचे यथार्थ चित्रण, भूमातेचे उत्कट दर्शन, रानभुलीचा आठवणीचा दिव्यानंदी रम्य काळ. करंजमाळ, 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 करंजमाळ.
नमस्कार, मी निर्मला शेवाळे. करंजमाळ या ललित लेखसंग्रहातून दोन सोहळे. रणरणत ऊन होतं. त्या उन्हात चालताना कसं तरीच होत होतं. घशाला कोरड पडली होती. तहानेनं जीव व्याकुळ झाला होता. पाणी नाही, पण सावली दिसली अगदी दाट. समोरच एक भलं मोठं वडाचं डेरेदार झाड दिसलं. उन्हातही शांतपणे एखाद्या स्थितप्रज्ञासारखं उभं असलेलं. आपली भली मोठी मुळं जमिनीत घट्ट रोवून दिमाखात उभं होतं. त्याच्या पारंब्या चहूबाजूनी लोंबकळत होत्या. आपले असंख्य बाहू पसरवत जीवांना त्यांच्या छत्रछायेखाली अंमळ विसावा देण्यासाठी जणू तो वड आमंत्रित करीत होता. मलाही निवांत जाऊन बसावं वाटलं त्याच्या शीतल छायेत. खांद्याला अडकवलेली पर्स हातावेगळी करून पुढे सरकवत बसले एकदाची त्या झाडाखाली. हुश्श, फार बरं वाटलं. अगदी थंडगार. जरा नजर इकडं तिकडं भिरभिरली. त्या विशालकाय वृक्षाच्या फांद्यांवर पक्ष्यांच्या नाजूक पंखांची फडफड अधूनमधून कानावर पडत होती. वारा तसाही थांबलाच होता. त्यामुळे पक्ष्यांचा चिवचिवाट, किलबिलाट, त्यांचा सुरू असलेला नैसर्गिक गोंधळ मी सहज ऐकू शकत होते. अधूनमधून कुठून तरी हळूच येणारी वाऱ्याची झुळूक सुखावूनही जात होती. थोड्या वेळानं खरंच निवांत वाटू लागलं. माझी नजर सर्वत्र फिरत होती. या रस्त्याला फारसं तसं कुणी येत जात नव्हतं. मी माझ्याच विचारात गर्क होते. इतक्यात माझ्या अंगावर टकटक करत झाडाची काही पिकलेली पानं पडली. माझ्या अंगावरून घरंगळत ती माझ्या अवतीभोवती विखुरली गेली. तेव्हा सहजच बालपणी गोष्टींच्या पुस्तकात वाचलेली भित्र्या सश्याची गोष्ट आठवली आणि मी स्वतःशीच हसले.
ती विखुरलेली पानं मी कुतूहलानं हातात घेऊन त्यांना न्याहाळू लागले. उगाचच या पानांचा विचार मनात घर करू लागला. एका पानाचा देठ अजूनही हिरवा होता, तर एक पान संपूर्ण पिकलेलं होतं. ते हवेनं जास्तच बाजूला भिरकावलं गेलं होतं. आतली काया कोमलाग्र होऊन सुरकुतलेली असली तरी या पानांवरच्या रेषा मात्र नवऱ्या मुलीच्या तळहातावर खुललेल्या मेहंदीसारख्या अगदी ठसठशीत दिसत होत्या. ही पानं काहीशी कडक असली तरी हाताच्या जराशा भारानंच त्यांचा क्षणात चुरा होईल असं वाटलं. काही पानं पिवळी तर काही तांबूस दिसत होती. देठ एकदमच राठ. वर झाडाकडे पा कडे पाहिलं तेव्हा मला प्रश्न पडला, हे झाड पाहत असेल का आत्ता या स्वतःपासून वेगळं होऊन गळणाऱ्या प्रत्येक पानांना? ही पानं जेव्हा फांदीवर जन्माला आली तेव्हा कशी कोवळी लुसलुशीत असतील नाही? मग ही नाजूकशी पानं अगदी गोंडस छोटुल्या बाळासारखी बाळसं धरू लागली असतील. नंतर हळूहळू वयात येऊन रसरशीत मोठाली छान हिरवी कंच रुंद आणि सशक्त सुद्धा झाली असतील. त्यांचा देठही परिपक्व आणि मजबूत झाला असेल. आपल्या तारुण्याच्या उन्मादात आपण एक दिवस असं पिकून गळणार आहोत हे त्यांच्या ध्यानी ध्यानीमनीही कधी आलं नसेल नसेल का? नव्हे, कदाचित दिवसागणिक अंगात मुरत येणारा पिवळटपणा त्यांच्या लक्षातच येत नसावा. या पानांसारखं उद्या आपणही पिकून गळून पडणार. आम्हा माणसांना तरी कुठं याचं भान असतं म्हणा. असो, असं असलं तरी झाडाला मात्र हे माहीतच असेल की हळूहळू या पानांची साथ आता सुटणार आहे आणि बघता बघता ती सुटली आहे देखील नुकतीच, नाही का? माझ्या अंगावर ही पानं गळून पडलीत, पालापाचोळा होऊन गेलीत. झाडाला सवय असतेच की पानगळतीची, पण पानांना कुठे असते अशी सवय? गळणारं प्रत्येक पान वेगळं असतं, तसं ते नवंही असतं. ते सृष्टीच्या नवनिर्मितीच्या अंशाचा एक भाग असतं. मनुष्य जीवनही खरं तर असंच असतं ना. इवलं कोवळं, हिरवं पिवळं, जीर्ण होऊन पालापाचोळा होणारं. काही पानं गळण्याआधीच खुडली जातात, कधी शोभेच्या वस्तूसाठी तर कधी गाभाऱ्यातील मूर्तीला अर्पण करण्यासाठी. माणसाच्या आयुष्याचंही असंच तर असतं. कधी शोपीसमध्ये ठेवल्यासारखं शुष्क जगणं तर कधी एखाद्या उच्च ध्येयासाठी आयुष्याला अर्पण करणं. काहीही असलं तरी आयुष्याचा पालापाचोळा होण्यापेक्षा त्याचं निर्माल्य होण्याचं भाग्य लाभणं म्हणजे आयुष्याचं सार्थक होणंच, नाही का?
जशी पानं झाडाच्या फांद्या फांद्यांवर फुटताना आपलं स्वतंत्र अस्तित्व घेऊन जन्माला येतात, तसा मनुष्य या सृष्टीतला एक स्वतंत्र जीव म्हणून जन्माला येतो. मनुष्य जीवन जगण्याचा अनुभव घेतो. इवल्या पानांसारखा तोही पिकतो. कधी देठ हिरवा तर कधी राठ पिवळा होऊन गळतो. पुन्हा नव्यानं इवल्याशा बालकाच्या कोवळ्या रूपात जन्म घेतो. त्यासाठी तो पृथ्वीचं ऋणच मानतो. निसर्गचक्र अंगी बाणवून समृद्ध होतो. माणसं सुद्धा मरतात, पानं गळतात. शेवटी दोघंही पालापाचोळा होऊन अखेरीस मातीत मिसळून जातात. निसर्गाची रीत खरी, तीच मिरवीत भाळी त्यागमूर्ती बनावं. या गळणाऱ्या पा पर्णाकडून खरं जगणं शिकावं. म्हणून म्हणावंसं वाटतंय खरं, मरणाचाही उत्सव पाहावा अशा एखाद्या क्षणी, त्या मरणाचं सोनं व्हावं या जगण्यातून. जगणं मरणं कुणास चुकलं, ऐसा जगती कोण असे. दोन्ही सोहळे कौतुकानं भरून जातील बघ कसे, भरून जातील बघ कसे. जीवनाचा हा उत्सव चालूच असतो. झाडांची प्रत्येक फांदी पुन्हा एकदा बहरून येते. जुनी पानं गळली, फळं गळली, फुलंही गळली तरी जुने जाऊ द्या मरणा लागुनी म्हणत ऋतुचक्रानुसार त्याच फांदीवर नव्या जन्माचं उत्साहात स्वागत होत असतं. पुन्हा नवी पालवी, पुन्हा नवं बहरणं, पुन्हा नव्यानं गळणं, हा निरंतर चालू असणारा निसर्ग नियम आजवर कुणालाही चुकलेला नाही. आजवर कुणालाही चुकलेला नाही. धन्यवाद.